नमस्कार मित्रांनो, गोंदिया एज्युकेशन सोसायटी गोंदिया या अल्पसंख्याक संस्थेची शिक्षक पद भरतीविषयीची जाहिरात आलेली आहे. ही सर्व पदे 100% अनुदानित आणि या सर्व पदांना शिक्षण सेवक पद लागू असणार आहे. तर या जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे. गोंदिया एज्युकेशन सोसायटी गोंदिया 17/8/2021च्या शासन आदेशानुसार अल्पसंख्याक संस्था म्हणून मान्यता प्राप्त या 100% अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांच्या खालील पदांसाठी पात्र उमेदवारांकडून प्रमाणपत्रांच्या प्रतीसह अर्ज मागविण्यात येत आहेत. सुरुवातीला राज्य सरकारने निश्चित केलेल्या मानधनानुसार 3 वर्षाच्या कालावधीसाठी शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती केली जाणार आहे. तर यांच्या 3 शाखांमध्ये शिक्षण सेवक पदांच्या जागा रिक्त आहेत. तर यांची पहिली शाखा आहे MB Patel junior college Sakoli येथे कॉमर्स या विषयासाठी एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M.Com B.Ed आणि या पदासाठी 10 जानेवारी 2025 सकाळी 10:30 वाजता प्रत्यक्ष मुलाखत होणार आहे. दुसरी जागा आहे जिओग्राफी आणि पॉलिटिकल सायन्स यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA geography आणि MA political science B.Ed. या पदासाठी 12 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता प्रत्यक्ष मुलाखत होणार आहे. तिसरे पद आहे मराठी आणि हिस्ट्रीसाठी. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA Marathi आणि MA history B.Ed. या पदासाठी 13 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता प्रत्यक्ष मुलाखत होणार आहे. यांची दुसरी शाखा SS girls junior college Gondia या ठिकाणी हिंदी आणि इंग्लिश यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA Hindi आणि MA English B.Ed. या पदासाठी 15 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता प्रत्यक्ष मुलाखत होणार आहे. यांची तिसरी शाखा JM Patel junior college Bhandara या ठिकाणी होम इकॉनॉमिक्स यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA home economics B.Ed. या पदासाठी 16 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता प्रत्यक्ष मुलाखत होणार आहे. तर यांनी काही टीप दिलेले आहेत. 1. उमेदवारांनी वैधानिक विद्यापीठाची पदव्युत्तर पदवी संबंधित विषयात किमान 50% गुणांसह B.Ed. 2. अल्पसंख्याक संस्था म्हणून मान्यता मिळालेल्या संस्था आणि कनिष्ठ महाविद्यालय आरक्षणाचा नियम लागू नाही. रिक्त पद 2023-24 वर्षाच्या कर्मचाऱ्यांच्या मान्यतेनुसार आहे.
अर्जामध्ये अर्जदाराने मोबाईल क्रमांक आणि ईमेल आणि पत्ता, आधार कार्डची छायाप्रत आणि दोन पासपोर्ट आकाराचा फोटो द्यायचा आहे. मार्कशीट आणि प्रमाणपत्रांच्या प्रती कोणत्याही राजपत्रित अधिकारी किंवा सार्वजनिक नोटरीद्वारे खऱ्या प्रती म्हणून प्रमाणित केलेल्या असाव्यात. 5. दिव्यांग, शारीरिकदृष्ट्या अपंग उमेदवारांचे आरक्षण शासनाच्या नियमानुसार लागू आहे. 6. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 25/12/2024 आहे. 7. अर्ज नोंदणीकृत पोस्टाने किंवा वैयक्तिकरित्या खालील पत्त्यावर सकाळी 11 ते 4 वाजेदरम्यान सबमिट करायचा आहे. सचिव, Gondia Education Society, NMD College Campus, Gondia, जिल्हा गोंदिया, महाराष्ट्र. 8. वरील रिक्त पदांवरील नियुक्त्या डीवायच्या मान्यतेच्या अधीन असतील. शिक्षण संचालक, नागपूर, महाराष्ट्र. 9. NMD येथे वर नमूद केलेल्या तारखांनुसार मुलाखती घेतल्या जातील. उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने मुलाखतीला हजर राहायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी नक्की जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, बऱ्याच जाहिराती आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलला जोडण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.